हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना कुळथाचे शेंगोळे बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी काय साहित्य घेतले. पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसणाचा एक गड्डा घेतला, लाल तिखट घेतलं एक चमचा, अर्धा चमचा ओवा घेतला, अर्धा चमचा जिरे घेतले, मीठ चवीनुसार घेतलं. आता आपण प्रथम ना हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मीठ अर्ध याच्यात टाकते आणि अर्ध्यानंतर फोडणी देताना टाकायचं. जिरे, ओवा, लसणाच्या सगळ्या पाकळ्या याच्यात टाकून घेते आणि बारीक करून घेते. झाला बघा ठेचा करून. आता आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी एक परात घेतली, कुळथाचं पीठ घेतलं आहे. आता थंडीचे दिवस चालू झालेत ना, कुळथाचं पीठ उष्ण असतं, तर त्यामुळे आपल्याला उष्ण पदार्थ खायला लागतात थंडीमध्ये. याच्यामध्ये हा निम्मा ठेचा टाकून घेते मी आणि निम्मा ना फोडणीला ठेवते. फोडणीमध्ये टाकायचा निम्मा. हा बघा, ठे एवढा ठेचा फोडणीमध्ये टाकण्यासाठी ठेवला. म्हणजे आपल्याला जे आपण फोडणी देणार ते पाणी ते सुद्धा थोडं तिखट झालं पाहिजे. याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेते, मीठ टाकते चवीनुसार आणि हे फोडणीमध्ये टाकण्यासाठी ठेवते. आता याच्यामध्ये एक चमचा तेल पण टाकायचं. मी कुळथाचं कढण पण दाखवलेलं आहे, कुळथाचं सूप पण दाखवलेलं आहे, ते तुम्ही बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते मी. आता पीठ चांगलं आपण पुरीला जसं भिजवतो ना तसं पीठ आपण हे भिजवून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून, जास्त पाणी टाकायचं नाही, जसं लागेल तसं पाणी टाकून हे मळून घ्यायचं चांगलं पुरीसारखं. पुरीला जसं पीठ भिजवतं ना तसं घट्ट पीठ मळून घ्यायचं. हे शेंगोळे आमच्या घरामध्ये खूप आवडतात. याच्या रश्श्याबरोबर पण पोळी खातात मुलं आणि असं सूप म्हणून पण पितात. असं चांगलं पीठ मळून घ्यायचं. आता झालंय बघा पीठ मळून आता. आता याला थोडं तेलाचा हात लावून पुन्हा एकदा हे करून घेते, मळून घेते. थोडंसं तेल टाकून छान असं पीठ मळून घेतलंय बघा आता. हे बघ पुरीसारखं घट्टच मळलंय थोडं. आता हे रेस्ट व्हायला झाकून ठेवते पंधरा मिनिट. पीठ मळून झाले. आता आपण ना फोडणी करून घेऊया. आता त्यासाठी मोठं मोठी अशी कढई ठेवली आहे मी याच्यामध्ये. दोन चमचे तेल टाकते. तेल चांगलं तापू द्यायचं आहे. तेल तापले आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकते, अर्धा चमचा मोहरी टाकते. ते चांगले तडतडू देते. तडतडले की त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकते. आणि आता आपण जे मसाला वाटून घेतलेला होता ना तो मिक्सरमध्ये वाटण केलेलं होतं हिरव्या मिरची लसूण मिरचं ते टाकून घेते याच्यामध्ये. चांगलं हलवून घ्यायचं ते. कलर येण्यासाठी पाव चमचा हळद पण टाकते. आता किती पातळसर दाटसर रस्सा हवा आहे त्याप्रमाणे ना आपण याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. याच्यामध्ये बघा दोन अडीच लिटर पाणी टाकलंय मी रस्सा पातळसर होण्यासाठी. त्याच्यामध्ये मीठ पण टाकून घ्यायचं जे उरलेलं ते, आणि कोथिंबीर पण टाकून घ्यायची आणि हलवून घ्यायचं चांगलं. <coughs> गॅस सिमवर करायचं. आता आपण शेंगोळे करून घेऊ, पाण्याला उकळी येते तोपर्यंत. आता पीठ कसं झालं ते बघूया आपण. आता शेंगोळे करून घेते. पोळपाट घेतलं इथे.
याच्यावरती थोडंसं असं पीठ हे करून घ्यायचं, भुरभरून घ्यायचं. आणि आता असा आपला छोटा गोळा घ्यायचा आणि याच्यावरती असं पोळपाटावरती असं करून घ्यायचं, पातळ पातळ असे असे बारीक बारीक शेंगोळे करून घ्यायचे, वळून घ्यायचे. असे शेंगुळ्याचे आपल्या शरीरासाठी खूप फायदे आहेत. रोगप्रतिकारशक्ती वाढवते, वजन कमी करण्यासाठी पण गुणकारी आहे. हृदयामधील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी पण हे उपयुक्त आहेत. असं करायचं तर असं करायचे, नाही तर असे लांबट आकाराचे शेपचे असे करायचे, असे पण करू शकता. तर मी आता असे लांबटच शेपचे करते. स्त्रियाच्या मासिक पाळी तक्रारी दूर यांनी करतात याने कुळदाने. आपल्याला जर मूतखडा होत असेल वगैरे त्यासाठी पण कुळीत खूप उपयुक्त आहे. सर्दी, खोकला, दमा ते पण कमी करतं, कारण हे उष्ण असतं ना कुळदाचं पीठ. बद्धकोष्ठता पण दूर करतं हे. असे याचे कुळदाचे फायदे आहेत. असे पातळ पातळ बारीक असे शेंगोळे करून घ्यायचे असे. बघा कुळदाचे किती सारे फायदे आपल्या शरीरासाठी. त्यामुळे थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये कुळीत कुळदाचे असे हुसळ, कुळदा हुलग्याचे असे हुलगे पण म्हणतात काही ठिकाणी, हुसळ करून खायची, त्याचं कढण करून खायचं, असे शेंगोळे करून खायचं. आता मी असे सगळे शेंगोळे असे करून घेते असे. हे बघा असे शेपचे, असं जिलेबीसारखं पण शेपचं करून घेऊ शकतो आपण. हे बघा असं, याला kuldachi jilebi पण म्हणतात. रेडी बघा kuldachi jilebi, कुळदाचे शेंगोळे आता सगळे वळून झाले. एवढं पीठ ठेवले मी याच्यामध्ये कालवून मग त्या रशामध्ये सोडण्यासाठी. आता हे आपण पाण्याला पण इकडे उकळी आली आहे, त्यात सोडून देऊया. आली आहे रशाला बघा खळखळून उकळी. आता आता याच्यामध्ये शेंगोळे मी सोडून घेते असे. पाण्याला उकळी आल्यानंतरच शेंगोळे सोडायचे, नाही तर मग ते एकमेकांना चिटकून जातील. ते शेंगोळे सोडल्यानंतर त्याचं तापमान कमी होतं पाण्याचं ना, तर गॅस तोपर्यंत फास्टच ठेवायचा परत उकळी येईपर्यंत.
आणि लगेच हे शेंगोळे हलवायचे नाही उलटणीने, कारण ते तुटून जातील मग ते. आता आता याला उकळी येऊ द्यायची आणि मग नंतर ते पीठ आहे ना पाण्यामध्ये कालवून असं त्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे आपल्याला घट्टसरपणा येईल रशाला. पिठात थोडं पाणी टाकायचं आणि जो हा गोळा आहे ना त्याच्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचा घट्टसर असं, म्हणजे आपल्याला सूप म्हणून पण ते शेंगोळ्याचं पाणी असं चमच्याने असं सिपसिप करून पिता येईल किंवा पोळी भाकरीबरोबर आपण ते रस्साचं पाणी खाऊ शकतो आपण ते शेंगोळ्याचं शिजवलेलं. खूप छान लागतं, खूप टेस्ट छान लागते शेंगोळ्याची. तुम्ही पण असं करून बघा आणि मला कमेंटद्वारे सांगा की कसे झालेत शेंगोळे म्हणून. तेव्हा असं पाणी मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये टाकून द्यायचं आता उकळी आलेल्या पाण्यामध्ये. आणि आता हे असंच पाच मिनटं ठेवायचं, नंतर मग आपण चमच्याने थोडंसं खालीवर करून घ्यायचं. झाकण न ठेवता पाच मिनटं चांगले शिजू द्यायचं. उकळतात बघा शेंगोळे आता. याचा फेस फेस जेव्हा कमी होईल ना त्याच्यावरती अर्धवट झाकण ठेवायचं आणि मग मग परत पंधरा मिनटं शिजवून घ्यायचे छान छानपैकी असे. आता याच्यावर झाकण ठेवायचं नाही, कारण याला अजून फेस येतो तर ते पूर्ण पाणी उतू जाईल ते आपल्या शेंगोळ्याचं. तर उलटण्याने थोडंसं असं हलवून घ्यायचं आणि शिजू द्यायचं आता ते पंधरा मिनटं. याच्यावरती असं अर्धवट झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनटं असं शिजवून घ्यायचं. रेडी आहेत आपले शे हिवाळा स्पेशल शेंगोळे. शिजलेत बघा छान असे. आता सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी बघा विंटर स्पेशल शेंगोळे.
Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.